नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अठराव्या क्रमांकाचं जे काय भारतीय प्रीमियर लीग झालं, I P L झालं, इंडियन प्रीमियर लीग झालं, त्या लीगचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? लक्षात घ्या, पर्याय क्रमांक बी आर सी बीने हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांनी या ठिकाणी अठराव्या क्रमांकाचं I P एलचं टायटल जिंकलेलं आहे. हे जे काही अठराव्या क्रमांकाचं पहा, हे अठरा या ठिकाणी आवृत्ती महत्वाची आहे. लक्षात घ्या, आवृत्ती कितव्या क्रमांकाची आहे? अठराव्या क्रमांकाची. विजेतेपद कोणी जिंकलं? आर सी बीनं. आर सी बीचं इंडिव्हिज्युअली हे I P एलचं कितवं टायटल आहे? तर पहिलंच टायटल आहे. त्याच्यानंतर आर सी बीने कोणाला हरवलं आहे? तर पंजाब किंग्जला. हे जे काही अठरावं I P एलचं संस्करण झालं त्याच्यामध्ये एकूण किती संघ होते? तर दहा संघ होते. दहा संघामध्ये एकूण चौऱ्याहत्तर मॅच झाल्या आणि या ठिकाणी जे काही मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर ठरला आहे अठराव्या सीझनचा तो सूर्यकुमार यादव ठरला आहे, मुंबई इंडियन्सकडून खेळतो. सर्वात जास्त रन्स काढले आहेत साई सुदर्शनने, जो की गुजरात टायटन्सकडून खेळतो, सातशे एकोणसाठ रन. आणि सर्वात जास्त विकेट्स घेतले आहे प्रसिद्ध कृष्णा यांनी, जे की गुजरात टायटन्स या खेळाडूकडून खेळतात, पंचवीस विकेट्स त्यांनी घेतलेले आहेत. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत एकट्या अठराव्या संस्करणाबद्दल. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दोन हजार सत्तावीसची होणारी जी काही सेन्सस आहे, जनगणना आहे, ही एकूण सोळाव्या क्रमांकाची जनगणना असणार आहे. परंतु तुम्हाला दोन प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात. कितव्या क्रमांकाची जनगणना आहे? तर सोळाव्या क्रमांकाची. परंतु जर तुम्हाला असं विचारलं स्वातंत्र्यानंतर कितवी ही जनगणना असणार आहे, तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आठव्या क्रमांकाची या ठिकाणी सेन्सस असणार आहे, म्हणजेच जनगणना असणार आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, बरोबर. लेटेस्ट जी झाली होती दोन हजार अकरा मध्ये झाली होती, ती अत्यंत महत्त्वाची आहे. त्याच्यावरती या ठिकाणी बऱ्याच वेळेला रिपीट रिपीट प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, जसं की लिहून घ्या, या वर्षीची जनगणना म्हणजेच दोन हजार सत्तावीसची होणारी भारताची सोळावी राष्ट्रीय जनगणना असेल आणि स्वातंत्र्यानंतरची म्हणजेच एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतरची आठवी जनगणना असेल. दुसरा पॉईंट, यापूर्वी दोन हजार अकरामध्ये केलेल्या जनगणनेनुसार देशामध्ये जवळपास बासष्ट कोटी पुरुष आहेत तर चोपन्न पूर्णांक चौसष्ट कोटी महिलांचा समावेश आहे. त्यावेळी देशाची लोकसंख्या जवळपास एकशे एकवीस कोटींच्या घरात होती. त्यानंतर तिसरा पॉईंट लिहून घ्या, दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या जनगणनेचा पहिला टप्पा एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जम्मू काश्मीर, लद्दाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या हिमालयीन प्रदेशामध्ये जनगणना होणार आहे. यानंतर दुसरा टप्पा हा एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून उर्वरित भारतामध्ये होणार आहेत. या गोष्टी, या तारखा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदींना यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सायप्रस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सायप्रस देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं, आतापर्यंत जेवढेही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आंतरराष्ट्रीय पुरस्कार देण्यात आले त्याच्यामधील हा कितवा क्रमांकाचा आहे? तर तेविसाव्या क्रमांकाचा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. कोणत्या देशाचा? तर सायप्रस देशाचा. कुठे येतं हे सायप्रस देश? तर कोणत्या खंडामध्ये येतं? तर युरोप. युरोप कॉन्टिनेंटमध्ये हा देश येतो, ज्या देशाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत निकोस क्रिस्टोडौलाइड्स, राजधानी आहे निकोसिया आणि चलन वापरलं जातं युरो. ठीक आहे, हे जे काही तेवीस आंतरराष्ट्रीय पुरस्कार देण्यात आले आहेत नरेंद्र मोदी यांना, या ठिकाणी तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं आहे ते कोणकोणत्या देशांचे आहेत. मी दोन मिनिटांमध्ये सांगतो, लिहून घ्या. Saudi Arabia, Afghanistan, Palestine, Maldives, U A E, Bahrain, America, Fiji, Papua New Guinea, Palau प्रजासत्ताक, इजिप्त आणि फ्रान्स. त्यानंतर Greece, Bhutan, Russia, Nigeria, Dominica, Guyana, Kuwait, Barbados, Mauritius, Sri Lanka आणि तेविसावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला आहे सर्वोच्च नागरी पुरस्कार सायप्रस या देशाच्या माध्यमातून. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. कृत्रिम स्टार्टअपने विकसित केलेल्या भारतातील पहिल्या एजंटिक ए आय सिस्टमचं नाव काय आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कृती. काय नाव आहे? K R U T I, Kruti असं या कृत्रिम स्टार्टअपने विकसित केलेल्या भारतातील पहिल्या India's first agentic A I सिस्टमचं नाव आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. भारतातील हे पहिलं एजंटिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाचे कृती हे स्टार्टअप कृत्रिमने बनवलेले आहे, लॉन्च केलेले आहे. हे एक पुढील जनरेशनच्या म्हणजेच नेक्स्ट जनरेशनच्या जनरेटिव्ह ए आय साधन आहे, जे केवळ माहिती प्रदान करणं करत नाही तर त्याच्या पलीकडे जातं. कृती स्वतंत्रपणे जटिल कार्य व्यवस्थापित करू शकते, निर्णय घेऊ शकते आणि वापर करते आणि संस्थांसाठी वेगवेगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन सुद्धा या ठिकाणी सोडून देऊ शकतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे या स्टार्टअपचं नाव काय आहे? तर कृती, आणि हे विकसित केलं आहे कृत्रिम स्टार्टअपने. ठीक आहे, आणि ही एक ए I system आहे. या ठिकाणी भारतातील पहिल्या गोष्टीबद्दल बोलण्यात आलं, तर बाकीच्या ज्या काही भारतातील प्रथम प्रथम गोष्टी झालेल्या आहेत, घडत आहेत, त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. भारतातील पहिले जैव बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन N H forty four Nagpur या ठिकाणी.
देशातील पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर सिक्कीममध्ये. स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी पिक्सेल नाव आहे. भारतातील पहिले ए आय धोरण ठरवणारे राज्य महाराष्ट्र. स्वतःचे पहिले जैवविविधता वारसास्थळ घोषित करणारे राज्य गुजरात. भारतातील पहिल्या रोड ट्रेनचे उद्घाटन नागपूरमध्ये. विधानसभेमध्ये भाषांतर प्रणाली असणारे भारतातील पहिलं राज्य उत्तर प्रदेश. पहिल्यांदाच ईमेलद्वारे पहिली ई एफ आय आर या ठिकाणी दर्ज करण्यात आली, नोंदवण्यात आली जम्मू काश्मीरमध्ये. भारतातील पहिला बायोपॉलिमर प्लांट उत्तर प्रदेशमध्ये. कोणत्या राज्यामध्ये पहिले सहाय्यक उत्पादन केंद्र स्थापन होणार? तर त्रिपुरा. आणि भारतातील पहिले gold melting A T M या ठिकाणी कुठे उघडण्यात आलं? हैदराबादमध्ये. पुढचा प्रश्न, ऑपरेशन रायझिंग लायन कोणत्या देशाने राबवलेलं ऑपरेशन आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इस्रायल या देशाच्याद्वारे ऑपरेशन रायझिंग लायन हे ऑपरेशन राबवण्यात आलं आहे, ज्याच्यामध्ये लक्ष काय होतं? इराणी अणुसुविधा, क्षेपणास्त्र कारखाने आणि लष्करी कमांडर यांना या ठिकाणी टार्गेट करण्यात आलेलं होतं. हा याच्या मागचा एकमेव उद्देश होता. ठीक आहे, ऑपरेशन बद्दल बोलण्यात आलं जे की इस्रायलनं राबवलेलं आहे. अशाच प्रकारे या ठिकाणी लगेच आपण इस्रायलबद्दल रिव्हिजन टाकूया. अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतन्याहू, राजधानी आहे जेरुसलेम, चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पाहूया पुढचा प्रश्न, पंधरावी दक्षिण आशिया शरीर सौष्ठव आणि शरीरयष्टी क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक डी भूतान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. कितव्या क्रमांकाची ही क्रीडा स्पर्धा होती? पंधराव्या क्रमांकाची. कोठे आयोजित करण्यात आली? भूतान. आणि त्याच्यामध्ये सुवर्णपदक कोणी जिंकलं? तर लिहून घ्या, दक्षिण आशियाई शरीर सौष्ठव आणि शारीरिक क्रीडा स्पर्धेमध्ये याजिक हिलांगने सुवर्णपदक पटकावलेलं आहे. आणि या ज्या काही याजिक हिलांग आहेत या या ठिकाणी भारतातील अरुणाचल प्रदेश राज्याला बिलॉंग करतात. त्यांनी महिला मॉडेल फिजिकमध्ये एकशे पंचावन्न सेंटीमीटर पर्यंतच्या स्पर्धेमध्ये पहिले स्थान पटकावलेले आहे. आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकणारी ती राज्यातील पहिली महिला फिजिक स्पोर्ट्स खेळाडू ठरली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, दोन हजार अठ्ठावीस मध्ये होणाऱ्या चौथ्या संयुक्त राष्ट्र महासागर परिषदेचे सहयजमान कोणते दोन देश आहेत? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C both of the above, वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए दक्षिण कोरिया, पर्याय क्रमांक बी चिले. या ठिकाणी हे दोन्ही देश दोन हजार अठ्ठावीस मध्ये होणाऱ्या चौथ्या संयुक्त राष्ट्र महासागर परिषदेचे सहयजमान देश आहेत. ठीक आहे, या ठिकाणी लगेच काय करूया आपण, जसं की पहा स्लाइड थोडीशी मागं पुढे झाली आहे. मागच्या आपण प्रश्नामध्ये काय पाहिलं होतं? इस्रायलने राबवलेलं ऑपरेशन काय होतं? तर ऑपरेशन रायझिंग लायन असं त्या ऑपरेशनचं नाव आहे. अशाच प्रकारे भारताच्या द्वारे वेगवेगळे ऑपरेशन राबवण्यात येत असतात, त्याच्यावरती देखील आपण चर्चा करूया. लिहून घ्या, ऑपरेशन कामधेनू आहे गुरांच्या तस्करीच्या मुख्य सूत्रधारांना पकडण्यासाठी.
ऑपरेशन इंद्रावती होतं हैती देशातून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी. ऑपरेशन संकल्प होतं हिंदी महासागर क्षेत्रामध्ये भारतीय नौदलाने सागरी सुरक्षेसाठी केलेलं. बांबी बकेट ऑपरेशन होतं इंडियन एअरफोर्सने जंगलातील आग विझवण्यासाठी. ऑपरेशन जज्बा होतं इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांनी चीन सीमेवर एकशे आठ किलो सोनं जप्त केलं या ऑपरेशनच्या अंतर्गत. ऑपरेशन सद्भाव आहे सुपर टायफून यागीने प्रभावित केलेल्या देशांना मदत करण्यासाठी. ऑपरेशन ब्रह्मा होतं भूकंपग्रस्त म्यानमारला मदत करण्यासाठी. ऑपरेशन शिवा होतं अमरनाथ यात्रेची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी. ऑपरेशन फेशवास होतं लेटेस्ट आहे बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरितांना ओळखणे आणि त्यांच्यावरती कारवाई करणे. आणि ऑपरेशन नादेर आहे भारतीय लष्कराच्या मार्फत जम्मू काश्मीरमध्ये लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक थेट गुंतवणूक आलेली आहे? म्हणजेच काय, थेट गुंतवणूक एफ डी आय, ज्याचा फुल फॉर्म होतो फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. तर पर्याय क्रमांक बी आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक झालेली आहे. जाता जाता आपल्या राज्याबद्दल आपण रिव्हिजन टाकून जाऊया. आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन, राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, अलीकडेच भारताने कोणत्या देशाला दुर्मिळ पृथ्वी घटकांची निर्यात या ठिकाणी थांबवलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जपान या देशाला दुर्मिळ पृथ्वी घटकांची निर्यात करण्यासाठी भारताने थांबवलेली आहे. जपान द्या ज्या देशाचे पंतप्रधान आहेत शिगेरू इशिबा, राजधानी आहे टोकियो, चलन वापरलं जातं जपानी येन, भाषा वापरली जाते जापनीज. पुढचा प्रश्न, आसाममधील सर्वात मोठ्या पुरस्कारांपैकी एक असलेल्या श्रीमंत शंकरदेव पुरस्कार दोन हजार तेवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सोनल मानसिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सोनल मानसिंग असं त्यांचं नाव आहे. आसाममधील सर्वात मोठ्या पुरस्कारांपैकी एक असलेल्या श्रीमंत शंकरदेव पुरस्कार दोन हजार तेवीसने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, या ठिकाणी दहाव्या नंबरचा प्रश्न लिहून घ्या. प्रश्न काय आहे? युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमीसाठी कोणत्या शहराचे नामांकन झालेले आहेत? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक काय आहे? सी लखनौ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमीसाठी लखनौ या शहराचे नामांकन झालेले आहे. एक पॉईंट लिहून घ्या. हैदराबाद नंतर हा मान मिळवणारे हे दुसरे भारतीय शहर असणार आहे. पहिले कोणते आहे? तर लक्षात घ्या, हैदराबाद आहे, दुसरे आहेत कोणतं? लखनौ आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, सोलर ऑर्बिटरने पहिल्यांदाच सूर्याच्या ध्रुवांचे थेट फोटो काढलेले आहेत, तर सोलर ऑर्बिटर मोहीम कोण चालवत आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, both of the above. कोणकोणते? पर्याय क्रमांक ए नासा, पर्याय क्रमांक बी ई एस ए. लक्षात घ्या, नासा आणि ई एस ए या दोघ जण किंवा हे दोघ जण सोलर ऑर्बिटर मोहीम चालवत आहेत. सोलर ऑर्बिटरने पहिल्यांदाच फॉर the first time सूर्याच्या ध्रुवाचे थेट फोटो काढलेले आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. दोन गोष्टीचा फुल फॉर्म सुद्धा लक्षात ठेवा. नासाचा फुल फॉर्म आहे National Aeronautics and Space Administration आणि ई एस ए इसाचं या ठिकाणी फुल फॉर्म आहे युरोपियन स्पेस एजन्सी. पाहूया शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, योगा कनेक्ट दोन हजार पंचवीस जागतिक संकर शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक ए नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो योगा कनेक्ट दोन हजार पंचवीस जागतिक संकर शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती. हे अशा प्रकारचे जे काही समिट्स होत असतात, अशा प्रकारच्या ज्या काही परिषदा होत असतात वेगवेगळ्या ठिकाणी, याच्यावरती आजकाल हमखास प्रश्न विचारले जात आहेत. तर या समिट्सवरती सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ठीक आहे, आणि आपली जी काही पी डी एफ आहे सहा महिन्याची, ती पी डी एफ जर तुम्हाला पाहिजे असेल, त्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर हा माझा नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देईल, कसं ग्रुपला ॲड व्हायचं, किती रुपये किंमत आहे, याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिली जाईल. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, शक्ती लष्करी सरावाची आठवी आवृत्ती भारत आणि कोणत्या देशादरम्यान होणार आहे? इंग्लंड, जपान, अमेरिका की फ्रान्स? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.